Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आली आहे रोजच्या वापरासाठी शिफॉन आणि जॉर्जेटच्या साड्या. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहा फ्रेंड, ही ग्रे कलरची साडी फ्लावर डिझाईनमध्ये आणि साडीचा ब्लाऊज खूपच सुंदर आहे, फ्लावर डिझाईनमध्ये दिलेला आहे आणि साडीच्या बॉर्डरला मोतीवर्क डिझाईन केलेली आहे. ही साडी खूपच सुंदर दिसत आहे. पहा फ्रेंड, ही येलो कलरची साडी, साडीसोबत प्रिंटेड ब्ल्यू कलरचा ब्लाऊज दिलेला आहे आणि साडीची लेस बॉर्डर सिक्वेन्स वर्कची आहे. साडी पूर्ण प्लेन आहे. पहा फ्रेंड, ही ब्लॅक कलरची साडी, साडीवर पोल्का डॉट डिझाईन दिलेली आहे. साडी खूपच सुंदर आहे. पहा फ्रेंड, ही ब्ल्यू आणि व्हाईट कलर कॉम्बिनेशनमध्ये साडी खूपच सुंदर दिसत आहे. साडीवर छान फ्लावर डिझाईन दिलेली आहे. फ्रेंड्स, आजच्या सगळ्या साड्या खूपच सुंदर सुंदर आहे आणि न्यू न्यू डिझाईनमध्ये आहे. तुम्ही रोजच्या वापरासाठी अशा साड्या नेसू शकता. अशा साड्या रोजच्या वापरासाठी खूपच कम्फर्टेबल वाटतात, कारण की अशा साड्या हलक्या फुलक्या असतात आणि आता सध्या उन्हाळा चालू आहे, तर तुम्ही रोजच्या वापरासाठी अशा साड्या नक्की ट्राय करा. पहा फ्रेंड, ही साडी छान कटवर्क डिझाईनमध्ये दिलेली आहे. फ्रेंड्स, तुम्ही जर बाहेर काही छोट्या मोठ्या कामासाठी जात असाल तर तुम्ही अशा हलक्या आणि कमी वर्कच्या डिझाईनच्या साड्या घालू शकता. अशा साड्या दिसायला पण सुंदर दिसतात आणि कम्फर्टेबलसुद्धा वाटतात. पहा फ्रेंड, ही साडी, या साडीचं कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे, ब्लॅक आणि रेडमध्ये. फ्रेंड्स, तुम्हाला जर या साडीमधून कोणती साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मीशोवरून परचेस करू शकता. फ्रेंड्स, आजच्या सगळ्या साड्या खूपच सुंदर सुंदर डिझाईन आणि छान कलरमध्ये आहे. तुम्ही अशा साड्या नक्की ट्राय करा. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.